चला मित्रांनो नमस्कार. आणि सध्या दोन हजार पंचवीसच्या यू पी एस सीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी बरेच लोक तयारीला लागलेले असतील मागच्या वर्षीपासून म्हणा किंवा आता म्हणा. तर सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, यू पी एस सीचे फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. बहुधा पुढच्या आठवड्यामध्ये म्हणजे जानेवारीच्या फर्स्ट वीकमध्ये नोटिफिकेशन रीतसर आयोगामार्फत तुम्हाला झळकेल पेपरमध्ये, न्यूजमध्ये किंवा जोही यू पी एस सीचा प्लॅटफॉर्म आहे ज्या ठिकाणी इन्फॉर्मेशन शेअर करतो यू पी एस सी, त्या ठिकाणी वेबसाईटला गेल्याच्या नंतर तुम्हाला ते नोटिफिकेशन जनरली पुढच्या आठ दहा दिवसामध्ये येऊन जाईल. आणि जसं कॅलेंडर इयर्समध्ये आहे, इथं समजू नका U P S C notification आलं म्हणून बरेचसे लोक जे आहे अन्यथा या ठिकाणी जे आहे भ्रमित होतील. तर फॉर्म सबमिशन डेट जे आहे फ्रॉम बावीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून तुमचं सुरू होणार आहे. परंतु तत्पूर्वी बऱ्याच विद्यार्थी मित्रांच्या मनामध्ये शंका आहे. आमच्याही ऑफलाईन बॅचेसमध्ये विद्यार्थी आम्हाला जेव्हा प्रश्न विचारतात या संदर्भामध्ये, तर मी म्हटलं की एक सेशन याच्यावरती सुद्धा होऊनच जाऊ द्या. तर मित्रांनो, सबमिशन डेट आहे फॉर्मची बावीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून दोन हजार पंचवीस सव्वीस या कॅलेंडर इयरसाठी. वर्तमानात जर पदरिक्ततेची संख्या पाहिली तर तेराशे पासष्ट आय एसची पदं खाली आहे आणि सातशे पाच पदं I P एसची खाली आहे. जोपर्यंत तुमची एक्झाम होणार तोपर्यंत या पदसंख्येमध्ये जवळपास वाढ होऊ शकते, हे आपण गृहीत धरून चालूया. अशा पद्धतीनं जर बघितलं तर ॲटलिस्ट दोन हजार रिक्त प्लस दोन हजार प्लस पदं या ठिकाणी I S I P एसची रिक्त आहे. परंतु गेल्या काही वर्षामध्ये आता ही सगळीची सगळी पदं सरकार भरत नाही आहे. सर्वात महत्त्वाची याच्यामध्ये तुम्हाला जे आहे संभ्रमावस्था ही आहे की इतकी खाली पदं असून सरकार हे जे दोन हजार एकवीसपासून दोन हजार चोवीसपर्यंतचं रेकॉर्ड मी तुमच्या पुढे या कोपऱ्यामध्ये तुम्हाला दिसत असेल की दोन हजार एकवीसमध्ये सातशे बारा पदभरतीसाठी नोटिफिकेशन आलेलं होतं. दोन हजार बावीसमध्ये एक हजार बावीस पदरिक्ततेच्या ज्या पदं अन होती त्याच्यासाठी नोटिफिकेशन आलेलं होतं. दोन हजार तेवीसमध्ये अकराशे पाच पदं खाली होती त्याच्यासाठी नोटिफिकेशन यू पी एस सीने काढलेलं होतं. आणि दोन हजार चोवीसमध्ये एक हजार छप्पन्न पदांच्या रिक्ततेसाठी आणि ती पदं भरतीसाठी संदर्भामध्ये यू पी एस सीने मागच्या वर्षीची परीक्षा आत्ताच दोन हजार चोवीसची मेन्स एक्झाम आटोपलेली आहे.
तर मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये पदभरती आणि पदसंख्या वाढेल का या ठिकाणी दोन हजार पंचवीसमध्ये एक प्रश्नार्थक चिन्ह उपस्थित होते, कारण पद रिक्तता जर बघितली तर दोन हजार प्लस पदांची या ठिकाणी होते. मग यू पी एस सी दोन हजार पंचवीससाठी या ठिकाणी इतकी पदभरतीची नोटिफिकेशन काढेल का? तर सामान्यतः अनुमान असं आहे की यू पी एस सी एवढ्या पदरिक्ततेचं नोटिफिकेशन काढणार नाही, कारण हा मागच्या तीन चार वर्षाचा ट्रेंड लक्षात घेता. परंतु अलीकडे राज्यांनी डिमांड केली आहे केंद्राकडे की I A S I P S त्यांच्याच राज्यामध्ये कमी आहे. दुसरं, केंद्र सरकार प्रतिनियुक्तीवर राज्यातल्या I A S I P S अधिकाऱ्यांना केंद्रामध्ये बोलवून घेतात आणि बरेचदा राज्य आणि केंद्र सरकारमध्ये या संदर्भामध्ये वादविवाद उत्पन्न होण्याची दाट शक्यता असते. ते अनेक राज्यांमध्ये उत्पन्न झालेले गतकाळामध्ये आपल्याला लक्षात पण येतात की डेप्युटेशनवर या ठिकाणचा अधिकारी केंद्रात पाठवल्याच्या नंतर आता ही अवस्था म्हणजे I S I P एसच्या कमतरतेची अवस्था केंद्र पातळीवरती पण सातत्यानं भेडसावत आहे आणि राज्य सरकारांना सुद्धा भेडसावत आहे. मग राज्याच्या कॅडरचा अधिकारी केंद्र सरकारने डेप्युटेशनवर बोलवल्याच्या नंतर त्या अधिकाऱ्याला केंद्र सरकारने केंद्र सेवेमध्येच रुजू करून घेतलं, त्याला पुन्हा राज्यामध्ये प्रतिनियुक्तीचा कालावधी संपल्याच्या नंतर पाठवलेलंच नाही. ही वस्तुस्थिती आहे. परिणामी राज्य आणि केंद्रांमध्ये अनेक वादविवाद उत्पन्न होत आहेत. सामान्यतः ज्या ठिकाणी केंद्रामध्ये एका पार्टीची सरकार आहे आणि राज्यामध्ये कोणत्या दुसऱ्या पार्टीची सरकार आहे त्या ठिकाणी या विवादाचं स्वरूप विकोपाला गेलेलं सुद्धा कधी काळी आपल्याला पाहायला मिळतं. मग सरकार I S I P एसच्या पोस्ट का भरत नाही दोन हजार प्लस जागा खाली असताना सुद्धा? तर त्याचं कारण मागच्या वर्षामध्ये लॅटरल एंट्रीच्या द्वारे पंचेचाळीस लोकांची जी भरती आहे याच्यावरती बरेचसे वादविवाद निर्माण झालेले होते आणि सरकारने लॅटरल एंट्रीचा हा जो फंडा आहे तो कंटिन्युअस ठेवण्याचं धोरण राबवण्याचा या ठिकाणी मानस दर्शविलेला आहे. आता याच्यामागे काही तुम्हाला जे आहे कारणं पण तुम्हाला दिसतील. तर इन्फोसिसचे जे फाउंडर आहे तर त्यांनीसुद्धा मागे एक विवादित वक्तव्य केलं होतं की यू पी एस सीच्या द्वारे I S I P एसच्या पदांवर पदभरतीची ही प्रक्रिया बंद करून सामान्यतः संबंधित डिपार्टमेंटच्या एक्सपर्ट्स लोकांना लॅटरल एंट्रीच्या माध्यमातून डायरेक्ट नियुक्ती देण्यात यावी. तर या विवादाचा विरोध बऱ्याच ठिकाणावरून आपल्याला आणि विवाद या सगळ्यांचे विरोधाचे सूर आपल्याला लक्षात आलेले होते. तर असेही बरेचसे विवाद आणि गेल्या काही वर्षामध्ये यू पी एस सी सतत विवाद आणि वादाच्या भोवऱ्यामध्ये सापडत आहे. एनकेन प्रकारे कारणं काही असू शकतात. तर या ठिकाणी हा एक मुद्दा होता. दुसरा, एज लिमिटच्या संदर्भामध्ये हे म्हणतात की मॅक्झिमम एज लिमिट अठ्ठावीस वर्ष करून टाकावी, जेणेकरून प्रशासनामध्ये यंग ऊर्जावान ऑफिसर्स या देशाला प्राप्त होतील प्रशासन प्रक्रियेमध्ये. परंतु जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की आर्टिकल सोळाचं हे उल्लंघन आहे इक्वल अपॉर्च्युनिटीच्या संदर्भामध्ये, तर ते तर काही होणार नाही. राहिला लॅटरल एंट्रीचा मुद्दा, तर या ठिकाणी यू पी एस सीच्या परमिशननुसार सरकार अशा पद्धतीचे निर्णय जर घेत असतील, परंतु सगळ्याच पदांवरती लॅटरल एंट्रीच्या माध्यमातून जे आहे I S I P एसच्या पदांवर नियुक्त्या करणे हे काही तार्किक नाही आणि असं होणारही पण नाही भविष्यामध्ये. आपला मुख्य मुद्दा आहे की येणाऱ्या काळामध्ये दोन हजार प्लस सीट्स दोन हजार पंचवीसच्या नोटिफिकेशननुसार आयोजित या ठिकाणी करण्यात येतील का, तर याचीसुद्धा संभावना अत्यंत कमी आहे. होऊ शकते की हे जे मागच्या तीन वर्षाचं चार वर्षाचं रेकॉर्ड आहे याच्या अनुसार अकराशे बाराशेपर्यंत तुम्हाला जे आहे नोटिफिकेशनमध्ये जागा या ठिकाणी प्रकाशित केल्या जाईल असा एक माझा अंदाज आहे. त्याचं कारण कारण की राज्यातले जे एस डी एमचे पदं आहे, राज्यातले जे डी वाय एस पी सारखे पदं आहे, केंद्र सरकारचं असा तर्क याच्या मागे आहे की सगळ्याच्या सगळ्या जागा I S I P एसच्या द्वारे जर भरल्या गेल्या तर मग राज्य सरकारमध्ये जे लोअर कॅटेगरी किंवा क्लास टू ऑफिसर्स आहे, डी एस पीचं पद आहे, त्याच्यानंतर जे आहे डी वाय एस पीचं पद आहे, काही राज्यांमध्ये सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट किंवा एस डी ओचं पद आहे, मग यांनासुद्धा कॅटेगरी वाईज प्रमोशन करावं लागतं, प्रमोट करावं लागतं. आणि ऑलरेडी जर या पदसंख्येच्या रिक्त पदसंख्या जी आहे, जेवढ्या पदसंख्या रिक्त आहे तेवढ्याचं नोटिफिकेशन जर का काढतो तर लोअर कॅटेगरीच्या ऑफिसर्सला प्रमोशन कसं द्यायचं हा केंद्र सरकार पुढे आणि राज्य सरकार दोन्हींपुढे एक प्रश्न आहे. तर त्यांचीसुद्धा आपल्याला या ठिकाणी जे आहे स्थिती आणि परिस्थिती समजून घ्यावी लागेल. आणि म्हणून या ठिकाणी दोन हजार प्लस पदं तर कदाचितच या ठिकाणी आयोजित परीक्षेमध्ये प्रकाशित होण्याची शक्यता आहे. तर साधारणतः मला असं वाटतं की जवळपास साडे अकराशे ते साडेबाराशे पदांच्या भरतीची नोटिफिकेशन दोन हजार पंचवीसमध्ये या ठिकाणी आयोजित होण्याची शक्यता आहे. तर टेक्निकल पेहलू आणि डी ओ पी टीच्या संदर्भामध्ये जर या ठिकाणी आपण सरकारी तुम्हाला जे आहे जे नोटिफिकेशन किंवा बाकीचे त्यांचे जे डॉक्युमेंट्स आहे त्याचा रीतसर अध्ययन केल्याच्या नंतर ही एक संभावना प्रकट होत असलेली दिसून येते. त्याच्यामुळे बाराशे पदही काही खूप कमी होत नाहीत मित्रांनो. त्याच्यामुळे या सगळ्या विवादापासून तुम्ही दूर राहा. पदसंख्या येणाऱ्या काळामध्ये एक हजार प्लसच राहणार आहे. कमीत कमी दोन हजार सव्वीस सत्तावीसपर्यंत हा क्रम कधीही बदलणार नाही. म्हणून पंचवीस ते सत्तावीस या कालावधीमध्ये जे विद्यार्थी यू पी एस सी आणि तद्वतच एम पी एस सीच्या संदर्भात जे तयारी करत असतील तर त्यांनी कसून अभ्यास करा आणि या दोन वर्षामध्ये एन केन प्रकारे कशाही प्रयत्नांची शर्त करून टाका आणि आपली पोस्ट सिक्युअर करून जे आहे निघून जाण्याचा प्रयत्न करा. एवढंच आपल्या हातात आहे आणि एवढंच कळकळीचं आव्हान आहे. दुसरं, वेदांता आयएएस फाउंडेशनच्या तर्फे एम पी एस सी राज्यसेवा दोन हजार पंचवीस सव्वीस या डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नसाठी शिखर बॅच आयोजित केली गेली आहे, जिची सुरुवात वीस डिसेंबरपासून झालेली आहे. सध्या डेमो क्लासेस या ठिकाणी सुरू आहे. तसंच आरंभ बॅच या नावाने यू पी एस सीची बॅचसुद्धा वीस डिसेंबर दोन हजार चोवीसपासून आपण सुरू केलेली आहे. त्याच्यामध्ये सुद्धा डेमो क्लासेस मीच त्याच्यामध्ये शिकवतो आहे, तर हे सुद्धा तुम्हाला माहीत असलं पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर प्रवेश निश्चित करून ज्या पद्धतीची संभावना मी या ठिकाणी वर्तमानात तुम्हाला प्रकट केलेली आहे, तर या ठिकाणी जितकं शीघ्रातिशीघ्र होत असेल आपलं सिलेक्शन सेक्युअर करण्याचा भविष्यात तुम्ही प्रयत्न आतापासून कायम ठेवला पाहिजे. एवढंच कळकळीचं आव्हान या निमित्तानं या ठिकाणी मी करू इच्छितो. तर मित्रांनो, या संधीचा लाभ घ्या आणि निराकरण है ना, विनाकारण जे काही विवाद या ठिकाणी उत्पन्न होतात त्याच्यामध्ये चिंता करण्यासारखं कुठलंही कारण नाही. आणि या सेशनच्या आयोजनचा उद्देशच तो आहे की तुम्ही या सगळ्या फालतू, कारण की कसं होतं ना की जेव्हा आपण प्रिपरेशन करत असतो तेव्हा छोटीतली छोटी गोष्ट याच्याशी कन्सर्न, आपल्या करिअरशी संबंधित असलेली छोट्यातली छोटी गोष्ट जी आहे आपल्याला मनस्ताप घडवून आणते आणि तो मनस्ताप होऊ नये एवढाच प्रांजळ हेतू या व्हिडिओच्या माध्यमातून हा मॅसेज तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे असा या मागचा हेतू आहे. आपल्या करिअरच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी या ठिकाणी तुम्हाला जे आहे लवकरात लवकर यश लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट अजून एखाद्या संबंधित विषयाच्या संदर्भात नवीन सेशनच्या माध्यमातून. तोपर्यंत जय हिंद, thank you.